बालक पालक टाइमपास फेम अभिनेता प्रथमेश परबने मराठी सिनेसृष्टीत आपली खास ओळख निर्माण केली आहे. प्रथमेश परबने गेल्या वर्षी लग्नगाठ बांधली. दगडूची real life heroine Kshitija Ghosalkar. अभिनयाचा बादशाह असणाऱ्या प्रथमेशची रिअल लाईफ हिरोईन म्हणजेच kshitija ghosalkar ही कोणत्या क्षेत्रात काम करते याबद्दलच सगळ्यांनाच उत्सुकता होती. चला तर मग आज आपण क्षितिजा नक्की काय करते हे पाहूयात. क्षितिजा ही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहे. ती नेहमीच सुंदर असे फोटोज, व्हिडिओज पोस्ट करते. ती एक फॅशन मॉडेल आहे. पण याबरोबरच क्षितिजा प्रोफेशनने बायोटेक्नॉलॉजिस्ट आहे. तसंच तिला सामाजिक कार्यातही गोडी आहे. तिने नवी मुंबईतील पिल्लाई कॉलेजमधून बायोटेक्नॉलॉजीमध्ये मास्टर्स केलंय. अभ्यासात हुशार असलेल्या क्षितिजाने भाभा अणुसंशोधन केंद्रात फुफ्फुसा आणि स्तनाच्या कर्करोगावर संशोधनही केलंय. सध्या ती कोटक एज्युकेशन फाउंडेशन या एन जी ओमध्ये ट्रेनिंग स्पेशालिस्ट म्हणून काम करते. तिने बारा हजारपेक्षा जास्त तरुणांना प्रशिक्षण देऊन त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळवून देण्यात मदत केली. क्षितिजा तिच्या कामात जितकी प्रगल्भ आहे तितकीच ती आपल्या छंदांनाही वेळ देते. लेखन, मॉडेलिंग आणि कंटेंट क्रिएशन हे तिचे जिव्हाळ्याचे छंद आहेत. सोशल मीडियावर ती फॅशन रील्स आणि फोटोशूट्सद्वारे चाहत्यांशी कनेक्ट राहते. तिच्या स्टाईल आणि क्रिएटिव्हिटीला चाहते भरभरून प्रेम देतात. नुकतंच प्रथमेश आणि क्षितिजा थायलंडला फिरायला गेले होते. त्यांचे रोमॅन्टिक व्हिडिओज आणि रील्स प्रेक्षकांच्या चांगलेच पसंतीस उतरलेत. त्यांच्या केमिस्ट्रीने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. तर ही जोडी तुम्हाला किती आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील गॉसिप्स आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.